होय हो, पॅन काढून ठेवा ना.
काय झालं? पॅन काढून ठेवून काय नुसतं झेडू का?
<laughs>
पॅन काढून ठेवा ना.
काय आणलं बरं खायला?
फेपसे काय हा, फेपसे काय?
तुम्हाला घ्या ना.
आहे म्याजवळ.
एक खाओ.
म्याजवळ आहे रे बाबा.
कुठे पाहिलं?
आहे तर थांब.
हे पहा काय आणले खायला मला. पेप्सी आणले पेप्सी.
काय उन्हात आला चांगलं राहते.
आवाज ऊनच नाही ना.
ऊन नाही पण गरमायलंय ना.
काय जमा केलं ते?
पाईप जमा केलाय.
हे पहा पाईप जमा केला. कोणता पाईप आहे होती?
हे कारंजाचं पाईप.
कारंजाचा आहे. रेन पडतो ना. आओ तोंडावर खाली घेऊन शिवून.
काय काय काम करू दे ना जरा सगळं. अरे पैसे
हम्म? अरे काय पैसेच वाटले त्याले. काय पैसे आहेत का हो हे? काय ते? वारं सुटलंय खूप. पाणी येते का काय की? पहा आभाळ कसं झाले, ढगाळ वातावरण. तिकडे आजान पडायली. किती वाजले तर? 5 का? हे पहा वरुडची आजान ऐकू आली. या साईडला आहे तिकडे वरुड. उद्या करायची का नागरडी हो? उद्या करायची नागरडी?
काय
नागरडी करायची का उद्या? आणि जळे ना का?
होईल काय?
आ?
एक घटना होईल.
हो.